मित्रांनो, WhatsApp आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग झालाय. या अत्यंत लोकप्रिय मेसेंजर ॲपच्या माध्यमातूनही अनेक जण सायबर चोरट्यांच्या जाळ्यात सापडत आहेत. रोज नवनव्या पद्धती वापरून लोकांना गंडा घातला जातोय. व्हॉट्सॲप हॅक होणं आता नवं राहिलेलं नाही, पण त्यापुढं जाऊन व्हॉट्सॲप हॅक न करताही आणि कोणताही ओटीपी दिला नसतानाही फसवणूक करण्याचे प्रकार घडत आहेत. त्यातून अनेकांना लाखो रुपयांना गंडा घातलाय. मुळात आपलं व्हॉट्सॲप कोणाला हॅक करताच येणार नाही यासाठी काय करायचं आणि व्हॉट्सॲप हॅक न करताही कुणी आपल्या मोबाईलमध्ये प्रवेश मिळवत असेल तर त्याला कसा आळा घालायचा याचीच उत्तरं आज आपण देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलच्या क्राईम अलर्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सायबर एक्सपर्ट आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीच्या आधारेच आपण हा विषय आज उलगडणार आहोत. व्हॉट्सॲपच्या माध्यमातून होणारी फसवणूक टाळण्यासाठी महत्त्वाच्या सेटिंग कोणत्या याचीही माहिती आज आपण देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. क्राईम अलर्टसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, क्राईम अलर्टच्या मागच्या भागात आपण अनोळखी फोनच्या माध्यमातून होणारी फसवणूक पाहिली. त्याचाच पुढचा प्रकार म्हणजे व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपल्या फोनमध्ये प्रवेश मिळवून गंडा घालणे. व्हॉट्सॲप हॅक होऊ नये म्हणून कोणती दक्षता घ्यायची हे पहिल्यांदा समजावून घेऊ आणि त्यानंतर व्हॉट्सॲप हॅक न करताही कसा गंडा घातला जातो आणि त्यापासून कसं वाचायचं हे समजून घेऊ. मित्रांनो, व्हॉट्सॲप हॅक होतं आणि आपल्या मोबाईलवरून मित्र किंवा नातेवाईकांना पैशांची मागणी करणारे मेसेज पाठवले जातात. हे प्रकार आता अनेकांना समजलेत, त्यामुळं आपण त्याबाबत दक्षता घेतो, पण अजूनही काही जण त्याला बळी पडतात. म्हणून व्हॉट्सॲप हॅक होऊच नये यासाठी काय करायचं, कोणती सेटिंग करायची हे सुरुवातीला समजून घेऊ. मित्रांनो, व्हॉट्सॲप उघडल्यानंतर वरच्या बाजूला तीन डॉट दिसतात, त्यावर क्लिक केलं की सेटिंगमध्ये जाता येतं. सेटिंगमध्ये पहिलाच ऑप्शन असतो अकाउंट. त्यात चौथ्या क्रमांकावर टू स्टेप व्हेरिफिकेशन दिसेल. आपलं व्हॉट्सॲप सुरक्षित करण्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची सेटिंग आहे. या टू स्टेप व्हेरिफिकेशनमध्ये सहा क्रमांकाचा पिन कोड तुम्हाला टाकावा लागेल आणि हे सहा क्रमांक तुमची जन्मतारीख नसावी, लक्षात राहतील असे कोणतेही सहा क्रमांक टाका.
कोड विसरलात तर तो पुन्हा मिळवण्यासाठी हा कोड तुमच्या जीमेललाही जोडता येतो. या कोडशिवाय कुणीही तुमचं WhatsApp hack करू शकणार नाही. दुसरं महत्वाचं म्हणजे तुमचं WhatsAppवर येणारे मेसेज आणखी कुणीतरी वाचतंय का हेही एकदा समजावून घ्या. हो, एक चूक करत असाल तर तुमचे मेसेज कुणीही वाचू शकतं, कसं ते पहा. पुन्हा WhatsAppच्या त्या तीन डॉटवर क्लिक करा. तिसरंच ऑप्शन दिसेल, लिंक डिव्हाइस. या ऑप्शनमध्ये कोणताही दुसरा मोबाईल किंवा कॉम्प्युटर लिंक करता येतो. त्यामुळे आपलं पूर्ण WhatsApp link केलेल्या मोबाईलवरही दिसू शकतं. आपल्या अकाउंटला असं काही लिंक असेल तर ते तिथं दिसेल, तेही तपासून घ्या आणि काढून टाका. आतापर्यंत सांगितलेल्या प्रकारांशिवाय WhatsApp प्रत्यक्ष हॅक न करताही तुमचा मोबाईलचा ताबा कसा घेतला जातो, थेट तुमच्या बँक अकाउंटपर्यंतही सायबर चोरटे का पोहोचतात आणि त्यांना कसा अटकाव करायचा हे आता आपण पाहू. एका घटनेचं उदाहरण देऊन सांगतो. एका तरुणाला WhatsAppवर त्याच्या मित्राच्या नंबरवरून मेसेज आला, तुझ्या फेसबुकवर तुझे घाणेरडे फोटो दिसत आहेत असं त्यात लिहिलं होतं आणि हे बघ असं म्हणून मेसेजच्या खाली एक ए पी के प्रकारातली फाईल जोडली होती. साहजिकच घाबरून या तरुणानं तातडीनं ही फाईल उघडली. लगेचच काही दिसलं नाही, पण काही वेळानं खरा खेळ सुरू झाला. या उघडलेल्या फाईलमधून सायबर चोरट्यांनी त्याच्या फोनचा ताबा घेतला. त्याला ज्या मित्राकडून तो मेसेज आला होता त्याचं WhatsApp hack झालं होतं. मित्रांनो, आपल्याच फोनमधले चांगले फोटो अश्लील करून ते व्हायरल करण्याची धमकी देऊन ब्लॅकमेल करण्याचे अनेक प्रकार घडलेत. छुप्या पद्धतीनं थेट बँक अकाउंटपर्यंत पोहोचून खातंही रिकामं केलंय. फोनचा ताबा असल्यानं पैसे ट्रान्सफर करण्यासाठी तुमचा ओ टी पीही ते मिळवतात. त्यामुळं तुमच्याकडून ओ टी पी घेण्याचीही सायबर चोरट्यांना आवश्यकता नसते. हे सगळं टाळण्यासाठी काय करायचं पहा. ए पी के प्रकारातली ॲप्लिकेशन फाईल अनेकदा धोकादायक असते. या फाईलमुळं अनेक सायबर फ्रॉड झाले आहेत. त्यामुळं मुळात ही फाईल ओपन करूच नका. मित्राकडून आली असेल तर त्याला थेट फोन करून माहिती घ्या, पण WhatsAppवर अशी कोणतीही फाईल ओपन केली नाही किंवा त्याबाबतचा मेसेज सुद्धा पाहिला नाही तरीही गंडा घालण्याचे प्रकार झालेत. आता तुम्ही म्हणाल हे कसं होतं? तर ऐका, हा प्रकार टाळायचा असेल तर WhatsAppची एक सेटिंग तातडीनं बंद करा, ती म्हणजे ॲटो डाउनलोड. मित्रांनो, हे अनेकांना माहीत असेल, WhatsAppच्या सेटिंगमध्ये स्टोरेज अँड डाटा या ऑप्शनमध्ये ॲटो डाउनलोड सुरू असेल तर WhatsAppवर येणारा फोटो, पी डी एफ किंवा ए पी के सारख्या फाईल आपोआप डाउनलोड होतात.
त्यात सायबर चोरट्यानं एखादी फाईल तुमच्या व्हॉट्सॲपवर गुपचूप पाठवली असेल तर तीही अपलोड होऊ शकते आणि त्यामुळंच कोणतीही फाईल ओपन न करताही तुमची फसवणूक होऊ शकते. त्यामुळं ॲटो डाउनलोड ऑप्शनमध्ये हिरव्या टिकने सुरू असलेले सर्व ऑप्शन तातडीनं बंद करा. मित्रांनो, सायबर चोरट्यांचं भक्ष्य व्हायचं नसेल तर दक्ष राहा. फसवणूक झालीच तर तातडीनं एक नऊ तीन शून्य या सायबर क्राईम हेल्पलाईनवर संपर्क साधा. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.